जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वाठारतर्फ वडगाव येथील सामाजिक राजकीय नेतृत्वात कायम अग्रेसर असणारे, आझाद शत्रू असे व्यक्तिमत्व असणारे, तसेच नुकतेच त्यांचे सामाजिक कार्याची दखल घेत पत्रकार म्हणून सत्यमुख न्यूज ट्वेंटी फोर निवड करण्यात आली. आज त्यांचा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व भावी राजकीय सामाजिक कार्यास शुभेच्छा. शुभेच्छुक सत्यमुख न्यूज ट्वेंटी फोर संपादक रमेश पांडेजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.